पणजी पोटनिवडणुकीत मनोहर पर्रीकर यांच्या विरोधात लढण्यास अशोक नाईक यांनी नकार दिल्यानं गोवा सुरक्षा मंचनं आता स्वतःच्या हिमतीवर ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी खुद्द मंचचे अध्यक्ष आनंद शिरोडकर यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्धार केलाय.
सगल्यांच्या सहमतान आमची म्हणून जी एक्झिक्युटीव कमिटी आसा आनी वयली जी कमिटी आसा, एडवायजरी कमिटी आसा, तांच्या आशिर्वादान एकमतान गोवा सुरक्षा मंचाचे अध्यक्ष भोवमानेस्त आनंदबाब शिरोडकार हांकां उमेदवार म्हणून हांव पक्षाच्या वतीन जाहीर करता.
आमी आमची शक्ती लायतले, युवकांची शक्ती लायतले आनी आनंद भाऊक निवडून हाडपाचो पूर्ण प्रयत्न आमी करतले. धाकली मूठ देड एक धा कोटीची म्हणून आमी आयकले, म्हणजे रेट सध्या वाडलेलो आसा. कितलेय कोटी जरी वतले तरी पूण ह्या फावटी कांय फायदो जावचो ना असो म्हाका दिसता.
पर्रीकर यांना टक्कर देण्यासाठी मंच सज्ज झालेत. या निवडणुकीत मंचला पूर्ण बहुमत मिळेल असा दावा शिरोडकर यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत केलाय.
जे तीन टप्पे जाहीर केल्ले, बाय इलेक्शन, लोकसभा आणि दोन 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 हजार बावीसांतले विधानसभा निवडणूक, तेज्या पयल्या टप्प्याक आमी सामोरे वता. आतां म्हाज्या मित्रान म्हटलें मनोहर पर्रीकराक वॉक ओवर दिवचे ना म्हणून. I am not agree with him, please ex accept. हांगा वॉक ओवर दिवपाचो प्रश्नच ना. आमी पणजेची निवडणूक जी लडटा ती जिखपा खातीर लडटा आनी पणजेन गोवा सुरक्षा मंचाचो कॅन्डिडेट जो आसा तो निवडून येतलो अशे तरेचे प्रयत्न जे आसा ते आमी करपाचे आसा.